बाजारात सुंदर अशी रंगवलेली संक्रांती भेटतातच, परंतु आपल्या स्वतःच्या हाताने असं सुंदर डिझाईन केलेलं आहे ना, ते पाहायला पुन्हा पुन्हा पाहायला आपल्याला आवडतं आणि करताना तर इतका आनंद होतो ना. आता ही आयडिया थोडी युनिक आहे, म्हणजे आम्ही ठरवलं की ज्या संक्रांती आहेत आपण जो पूजतो त्याच्यावरती आपण ज्या आपल्या सौभाग्याच्या अलंकाराच्या दागिन्यांचे मस्त असे नक्षीकाम रेखाटायचं. आणि या कामामध्ये माझ्यापेक्षाही अतिशय उत्साह दाखवणारा माझा मुलगा, त्याने ही छोटी छोटी बुंडुकली जी आहेत ती अशी सुंदर रंगवलेली आहेत. आता त्याच्यानुसार त्यांनी रंगवलेली आहेत. त्याला असा भारताचा जो आपला झेंडा आहे त्याचा रंग आवडला म्हणून त्याने तो एका बुंडुकल्याला असा सुंदर भारताच्या झेंड्याचा रंग दिलेला आहे. सोबतच त्याला जे जे सुचलेलं आहे त्यानं ते अशा पद्धतीनं सुंदर डिझाईन केलेलं आहे आणि इतकं छान दिसत आहे, हे अतिशय सुंदर वाटत आहे, बघताना तर खूप छान वाटतं. काही कला वारसाने पुढे येतात, त्याचप्रमाणे मलाही अशा पद्धतीचं काम करायला खूप आवडतं, रंगकाम, penting, ड्रॉइंग करायला. त्याच पद्धतीनं माझ्या मुलालाही आवडतं. आता जे माझ्या गळ्यातील मंगळसूत्राचं डिझाईन आहे ते त्यानं या संक्रांतीवरती असं रेखाटलेलं आहे आणि त्याला जमल त्या पद्धतीनं त्यानं रेखाटलेलं आहे. आणि सोबतच कानातल्याची ही डिझाईन त्यानं काढलेली आहे, त्याला जशी जमेल त्या पद्धतीनं त्यानं काढलेली आहे. बाकीचे जे हे डिझाईन आहे ते मी बनवलेलं आहे स्वतः. मुलांसोबत वेळ घालवण्याचा हा एक आनंदाचा क्षण अशा पद्धतीनं सेलिब्रेट केलेला आहे. आता इथं पुजलेले आहेत या संक्रांती, आता मी तुम्हाला दाखवत आहे. आता ही माझी सोन्याची नथ आहे, त्याच पद्धतीनं मी एका संक्रांतीवर नथेचं डिझाईन केलेलं आहे. आता बांगड्या, ज्या पद्धतीनं बांगड्या मी वापरणार आहे त्याच बांगड्या सेम इथं मी एका संक्रांतीवर काढलेल्या आहेत, डिझाईन केलेल्या आहेत. सोबतच जे मंगळसूत्राचं, माझ्या मंगळसूत्राचं डिझाईन आहे सेम त्याच पद्धतीचं मंगळसूत्राचं डिझाईन मी एका संक्रांतीवर काढलेलं आहे. तुम्ही इथं पाहू शकता, सेम त्याच पद्धतीनं मी इथं काढलेलं आहे, म्हणजे काढण्याचा प्रयत्न तरी केलेला आहे. आणि ही जी आहे sankrant, याच्यावरती टिकली काढलेली आहे मी, जी चंद्रकोर आपली महाराष्ट्राची शान आहे ती चंद्रकोर मी इथं अशा पद्धतीनं काढून घेतलेली आहे आणि सोबतच अशा पद्धतीनं कपाळालाही लावलेली आहे आणि खूप सुंदर दिसते. चंद्रकोरच लावायला मला खूप आवडते, नेहमी माझ्या कपाळावरती चंद्रकोरच टिकली असते. आता पहिल्यांदा तर आपल्याला ज्या संक्रांती आहेत ते बाजारातून आणलेल्या आहेत मी आणि ते आपल्याला आता स्वच्छ करून घ्यायचे आहेत. याच्यावरती डायरेक्ट कलर करू शकत नाही आपण, याच्यावरती धूळ असते, माती असते, ती आपल्याला पहिल्यांदा स्वच्छ करून घ्यावी लागणार आहे. ती पाण्यामध्ये थोडा वेळ मी भिजत ठेवल्या आणि त्याचा आवाज अशा पद्धतीने येतो, अगदी ज्या पद्धतीने चिमण्या वगैरे ओरडतात त्या पद्धतीने या संक्रांतीचा आवाज येत होता पाण्यामध्ये भिजत ठेवल्यावरती. या स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला सुकवून घ्यायच्या आहेत. आता डायरेक्ट तर आपण कापडाने पुसून घेऊ शकत नाही, म्हणून मी इथं उन्हामध्ये सुकवून घेतल्या. अगदी तास 2 तास ठेवलेल्या होत्या उन्हामध्ये आणि त्या परफेक्ट अशा सुकून तयार झाल्या. नंतर कलरची तयारी, आपल्याकडे जे कलर अवेलेबल आहेत त्या कलरमध्ये रंगकाम करण्याचा इथं प्रयत्न करणार आहोत आपण. पहिल्यांदा तर आपल्याला याचा बेस करून घ्यायचा आहे, म्हणजे कलर करत असताना त्याच्यावरचं डिझाईन उठून दिसावं म्हणून इथं पांढरा रंग मी देऊन घेत आहे. ज्या सगळ्या संक्रांती आहेत त्या अशा पद्धतीने मी ब्रशच्या मदतीनं पांढऱ्या कलरने रंगवून घेत आहे आणि त्याचा बेस व्यवस्थित असला की त्याच्यावर जे डिझाईन काम केलेलं आहे, आपण नक्षीकाम करतो ते अगदी उठून मस्त छान उठावदार दिसतं. म्हणून अशा पद्धतीने सगळ्या ज्या संक्रांती आहेत त्या मी पांढऱ्या रंगाने रंगवून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर ओला चुना असेल तर तुम्ही त्या चुन्याने हे रंगवून घेऊ शकता. मी आता माझ्या मुलाकडे भरपूर असे कलरचं साहित्य आहे, त्यामुळे मी आता कलरनेच रंगवून घेतलेले आहेत. आणि रंग दिलेले या संक्रांती आपल्याला सुकवून घ्यायच्या आहेत, नंतरच त्याच्यावरती आपल्याला डिझाईन करता येणार आहे. फायनली आता कृष्णाही आमचा तयार झालेला आहे डिझाईनसाठी. पेजवरती त्यानं तयार करून घेतलेलं आहे की त्याला त्या छोट्या बुंडुकल्यांवरती काय डिझाईन करायचं आहे, तीही त्याने अशा पद्धतीनं पांढऱ्या रंगाने रंगवून घेतलेले आहे. सेम ज्या पद्धतीनं मी बनवून घेतलेलं आहे त्याच पद्धतीनं त्यानंही बनवून घेतलेलं आहे. मी त्याला डायरेक्ट रंगव असं म्हणत होते वेगवेगळ्या कलरने, पण नाही बोलला. तो म्हणला ज्या पद्धतीनं तू केलेलं आहे सेम त्याच पद्धतीने मी करणार आहे. आणि पेजवरती अशा पद्धतीचं नथीचं वगैरे डिझाईन मी तयार करून घेतलेलं, मला ज्या पद्धतीनं काढायचे आहे तर त्यालाही सेम त्याच पद्धतीनं बनवून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला दाखवत आहे अशा पद्धतीने मी डिझाईन केलेली होती नथ एका संक्रांतीवरती, तर त्याला त्याच पद्धतीनं करायची होती. आता फायनली आमची इथं तयारी चालू झाली की आपण कशा पद्धतीनं करून घ्यायचं. तर साहित्य तर तुम्ही पाहू शकता, जे जे साहित्य आहे ते मी वापरलेलं आहे, म्हणजे आपल्याला इझीमध्ये जे भेटेल त्याचा वापर करून इथं बनवलेला आहे मी. आता शाळेमध्ये मुलं असतील तर हे साहित्य तर सगळ्यांच्याच घरी असतं, त्याच साहित्याचा वापर करून मी इथं बनवलेलं आहे. शेवटी हौस असायला लागते, हौस असले की सगळ्याच गोष्टी घडून येतात. तर आता मी तुम्हाला दाखवत आहे की नथ मी कशा पद्धतीने डिझाईन केलेली आहे. याच्यावरती सिंपल आता इथं जे ब्रश स्केच पेन असतात ना ते वापरलेले आहेत, जेणेकरून अगदी सिंपल. आणि हा व्हाईट कलर आहे तो ॲक्रॅलिक व्हाईट कलर दिलेला आहे, अगदी स्मूथ असा बसलेला आहे त्याच्यावरती. त्यामुळे जे बाकीचे ब्रश कलर आहेत ते आपल्याला अगदी सहजरित्या याच्यावरती डिझाईन करता येत आहेत. सिंपल पहिल्यांदा तर गोल्डन कलरसाठी मी पिवळा रंग वापरलेला आणि त्याच्यानंतर थोडंसं ॲट्रॅक्टिव्ह आणि छान दिसावं म्हणून इथं मी पिंक कलर वापरलेला आहे. आता पिंक कलरचे तर मोती एवढे कोण नथीमध्ये वापरत नाही, परंतु इथं आता ज्या संक्रांतीवरती डिझाईन उठून दिसण्यासाठी मी वापरलेला आहे. आणि इथं बघा लुडबुड तुम्ही पाहूच शकता, त्यालाही माझ्या बरोबरीनेच त्याचे जी बुंडुकली आहेत ते डिझाईन करायचे आहेत. स्पेशली त्याच्यासाठीच मी बाजारातून ती आणलेली आहेत, त्यालाही खूप आवडतं असं काहीतरी करायला म्हणून त्याच्यासाठी आणलेले आहेत. आणि सेम सेम झालेलं आहे असं तो दाखवतही आहे आणि मीही त्याला म्हणलेला आहे की हो, सेमच झालेला आहे. आणि नंतर त्याने गळ्यातला हार काढलेला आहे, नाकातलं काढलेलं आहे, कानातलं काढलेलं आहे. असं छोटं छोटं भरपूर असं डिझाईन केलेलं आहे. सोबतच त्याच्यामध्येच त्यानं पतंग काढलेला आहे, लाडूची प्लेट काढलेली आहे. आता तिळगुळाचे लाडू असतात म्हणून त्याने लाडूची प्लेटही काढलेली आहे. एकाच बुंडुकल्यावरती छोटे छोटे असे भरपूर त्याने काढून ठेवलेलं आहे डिझाईन, तुम्ही पाहिलेलंच आहे. आता फायनली जो वरचा भाग आहे संक्रांतीचा त्याच्यावरती अशा पद्धतीनं डिझाईन केलेलं आहे फुलाच्या ह्याचं, त्यामुळे छान दिसेल. आता इथं झेंडाही आलेला आहे आमचा बुंडुकल्यावरती आणि काय काय बघायला भेटतं काय माहिती. अशा पद्धतीनं भरपूर त्यानं काय काय काढलेलं आहे. सो फायनली पहिलं डिझाईन तर आपलं इथं तयार झालेलं आहे, म्हणजे फायनल लुक असा आलेला आहे त्याचा. अगदी म्हणजे आम्हाला तर करताना खूप आनंद आला आणि दिसायलाही खूप छान झालं. आता दुसऱ्यावरती मी काय करणार आहे तुम्हाला इथं कळेलच. आता हे छोटे छोटे जे मणी आहेत आपल्या मंगळसूत्रामध्ये जे बारीक मणी असतात काळे, तेच मी इथं काढत आहे. म्हणजे थोडक्यात मला इथं या संक्रांतीवरती मंगळसूत्राचं डिझाईन करायचं आहे. त्याच्यासाठी मी असे छोटे छोटे गोल करून घेतलेले आहेत मण्यांच्या आकाराचे. फायनली अशा पद्धतीनं 2 राऊंड करून घेतले आणि मध्ये सोन्याची चेन म्हणून अशा पद्धतीने पिवळ्या रंगाचा वापर करून इथं बनवलेला आहे. अगदी साधं सिंपल बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि थोडं अट्रॅक्टिव्ह असावं. आपल्या ज्या दागिन्यांचा डिझाईन असतं, रंग असतो, त्याप्रमाणे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता थोडं इकडं तिकडं झालेलं आहे, परंतु अतिशय सुंदर असं दिसत आहे. आता फायनली असा लुक आलेला आहे त्याचा, म्हणजे मंगळसूत्राचं जे बनवलेली होती sankrant त्याचा अशा पद्धतीनं झालेला आहे लुक आणि खूप सुंदर दिसत आहे. ज्या पद्धतीनं माझं मंगळसूत्राचं डिझाईन आहे त्या पद्धतीनं बनवलेलं आहे. आणि हे बांगड्यांच्या म्हणजे बांगड्यांसाठी बनवलेलं आहे आणि असं सिंपल अगदी बनवलेलं आहे. मध्ये जे आपण मोत्याची वगैरे बांगडी वापरतो त्याचं डिझाईन केलेलं आहे. आणि फायनली टिकलीसाठी मी असं स्पेशल वापरलेलं आहे. लाल कलर पूर्ण देऊन घेतला त्या संक्रांतीला आणि त्याच्यावरती चंद्रकोर असं डिझाईन केलेलं आहे. ज्याप्रमाणे आपण कपाळावरती चंद्रकोर लावतो तेजस्वी दिसण्यासाठी, त्याप्रमाणे मी ते बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चंद्रकोर तर महाराष्ट्राची शान आहे. छोटी छोटी बुंडुकली तयार केल्यानंतर आमच्या कृष्णाला कंटाळा आल्यानंतर त्यानं ठरवलं की मी आता मोठ्यातलं एक डिझाईन करणार म्हणजे करणारच. आणि त्यानं फायनली जे मी रंगकाम करत असताना माझ्या गळ्यामध्ये रेग्युलर घरी वापरायचं जे मंगळसूत्र होतं त्याचं डिझाईन त्यानं केलेलं आहे. अगदी हुबेहूब करण्याचा त्यानं प्रयत्न केलेला आहे, अशा पद्धतीनं केलेलं आहे. त्याच्या वाट्या काढलेल्या आहेत त्यानं आणि माझे रेग्युलर जे कानातलं आहे त्याचंही डिझाईन केलेलं आहे. असं त्यानं सांगितलं की तुझ्याकडं गळ्यात बघून मी हे काढलेलं आहे. संक्रांतीचा दिवस उजडल्यानंतर आपल्याला ज्या संक्रांती मस्त अशा नटवलेल्या आहेत, सजवलेल्या आहेत, त्याची पूजा करायची आहे. आता इथं विड्याच्या पानावरती पूजल्या जातात. प्रत्येकाच्या घरी वेगवेगळी पद्धत असते पूजण्याची. मी तर इथं तांदळाची रास करून इथं पूजलेले आहेत. आता तांदूळ हे आपल्या ओटीसाठी लागतातच. संक्रांती दिवशी गाजर, ऊस वगैरे अशा भरपूर साऱ्या वस्तू पूजल्या जातात. आता ज्या ज्या अवेलेबल होतात आपल्याकडे भेटतात त्या इथं मी पूजलेल्या आहेत. आणि नंतर पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे दाखवून झालेला आहे पूजा झाल्यानंतर. आणि परत जो ववसा असतो, म्हणजे याच्यामध्ये काय होतं, ववशासाठी गुलालाचा वापर केला जातो, भांगामध्ये भरलं जातं गुलाल. ते मी इथं छोटे बुंडुकले आहेत त्याच्यावरती अर्पण केलेलं आहे. जो ववसा महत्त्वाचा असतो त्याच्यावरती गुलाल अर्पण केलेला आहे आणि पूजा इथं संपन्न झालेली आहे. अशा पद्धतीनं अगदी साध्या सिंपल पद्धतीनं बनवलेली आहे मी. व्हिडिओ तुम्हाला आवडले असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. पूजा झाल्यानंतर इथं दागिन्यांचीही पूजा केलेली आहे मी, म्हणजे जे आपलं मंगळसूत्र असतं त्याची आणि बांगड्यांचीही इथं पूजा करून घेतली. संक्रांतीमध्ये याचा खूप मोठा मान आहे.